खर्डा वाखारी गटातून भाऊसाहेब पगार रिंगणात, मतदार कुणाला करणार खर्डा वाखारी गटाचा पुढारी? दिग्गज राजकीय नेत्यांची या निवडणुकीत प्रतिष्ठा पणाला लागणार. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होताच देवळा तालुक्यात राजकीय घडामोडींना वेग, तर आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इच्छुक उमेदवार भाऊसाहेब पगार हे खर्डा वाखारी गटातून उमेदवारी करण्यास इच्छुक असल्याचं पगार यांनी सांगितले. तर रोजगार निर्मिती, शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव, ग्रामीण भागातील अपुऱ्या नागरी सुविधा, शिक्षण, बेरोजगारी, आरोग्य अशा प्रमुख विकास कामांवर आमचा भर असेल. या संदर्भात पगार यांनी आपल्या लोकशाही एटीन न्यूजला दिलेली ही स्पेशल मुलाखत.
नमस्कार.
लोकशाही एटीन न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. नुकताच जिल्हा परिषदेचा बिगुल वाजलेला आहे आणि सर्व राजकीय जे नेते आहेत त्यांना वेग आलेला आहे. काय सांगाल, कोणत्या गटाकडून आपण उमेदवारी करणार आहात?
मी देवळा तालुक्यातील खर्डा जो गट आहे, मी जो वाखारी गट म्हणून ओळखला जायचा, त्या खर्डा गटातून उमेदवारी करण्यास इच्छुक आहे.
काय सांगाल, विकास कामा कामांचा ध्येय धोरणे असेल किंवा आराखडा असेल, पुढच्या कशा प्रकारे आपण तयार केला?
मी गेल्या सात आठ वर्षापासून माझ्या खुंटेवाडीसारख्या छोट्याशा गावात मी काम करत असताना अतिशय नाविन्यपूर्ण गोष्टी राबवल्या आणि अल्पावधीत माझ्या गावाचं नाव एक डिजिटल पोस्ट पेमेंट बँक म्हणून एक केंद्रात जे देशात नंबर दोनला माझ्या गावाचं नाव आलं. त्यानंतर अशा वेगवेगळ्या योजना मी माझ्या गावात राबवल्या. दळणवळण असेल, रस्त्यांचे कामं असतील, शाळेत विद्यार्थ्यांना एक चांगलं शिक्षण कसं मिळेल यासाठी गुणवत्ता वाढवण्यासाठी प्रयत्न केले आणि ते जे मी गावाकरता केलं त्याच्यामुळे सर्व गावाला एक चांगलं वाटलं आणि तेच प्रतिबिंब मी या गटात कसं उमटेल आणि गटातले आणि काही आणि काही प्रश्न आहेत, पाण्याचे असतील, रस्त्यांचे आहेत. आता नवीन जे काही प्रश्न उपस्थित झाले, आपल्याकडे सर्वात जास्त लोक आता शिवारात राहतात आणि शिवारात समजा हे जंगली जनावर जनावर आहे यांचा बंदोबस्त असेल, याची खूप मोठी भीती तयार झाली आहे आणि त्याच्याकरता जे विद्यार्थी शाळेत जातात त्यांना खूप प्रॉब्लेम येतो. यासाठी आपल्याला काहीतरी करता येईल का, यासाठी मी नियोजन करणार आहे. त्यानंतर जे रस्ते आहेत त्या रस्त्यांच्या दुतर्फा जे झाडे असतात, अक्षरशः जे विद्यार्थी शाळेत जातात त्यांना खूप त्रास होतो, परंतु दुर्दैवाने आतापर्यंत ह्या गोष्टींकरता कुठल्याही हेडचा पैसा वापरला जात नाही, कुठलीही योजना नाही. आणि मी जर जिल्हा परिषदमध्ये पोहोचलो तर नक्कीच याकरता काही ना काही निधी स्वतंत्र उपलब्ध करून एक जे रस्त्यांचा जो श्वास अटकलेला आहे तो मोकळा करण्यासाठी प्रयत्न करेन.
मतदारसंघामध्ये पाण्याचा खूप मोठा प्रश्न जवळ असतो. पाण्याचा संघर्षासाठी आपण काय करणार?
तसं पाण्याचा विषय हा जिल्हा परिषदच्या अखत्यारीतला जरी पुढचा असेल शेतीच्या पाण्याचा, परंतु मी नक्कीच या ठिकाणी आमचा उजवा कॅनल आहे, त्याची वर क्षमता पेक्षा कमी पाणी त्याला येतं, नियोजन राहत नाही. येणाऱ्या काळात अतिशय चांगलं नियोजन करून लोकप्रतिनिधी असतील, आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील, यांच्या माध्यमातून सगळ्या अधिकाऱ्यांचे समन्वय साधून आणि जास्तीत जास्त शेवटी दुसरा सोर्स आमच्याकडे नाही, उजवा कॅनलच्या पाण्याशिवाय सोर्स नाही. आणि ते पाणी जे वंचित घटक आहेत जे झाडी या लोकांपर्यंत जाण्याकरता किंवा आमच्या इथले जे खेडे खेडे आहेत तर त्यांना कसं मिळेल त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
देवळा तालुका म्हटला का शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात कांदा बागायतदार शेतकरी या तालुक्यामध्ये देखील आहेत आणि काम असं असताना रोजगार निर्मितीवर आपली काही संकल्पना आहे का? असं काही भर आपण त्यावर देणार आहात का?
मुळात मी रोजगार निर्मितीवालाच माणूस आहे. मी आतापर्यंत हजारो रोजगार बेरोजगारांना मिळवून दिलेला आहे. माझं स्वतःचं महारोजगार केंद्र म्हणून स्थापन केलेलं आहे आणि राज्यभरात किमान पाच ते सात हजार बेरोजगारांना आतापर्यंत रोजगार दिला आहे. येणाऱ्या काळात नक्कीच या ठिकाणी समजा कांद्यावरचा प्रक्रिया काही उद्योग करता आला का किंवा अन्य काही असे व्यवसाय मोठमोठ्या जे व्यावसायिक असतील, मोठमोठे शेतकरी असतील यांना बरोबर घेऊन एखादा चांगला मोठा उद्योग या ठिकाणी जर उभा करता आला त्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेन आणि त्यातून हजारो बेरोजगारांना या गटातील कसा रोजगार मिळेल त्यासाठी पण मी नक्कीच प्रयत्न करेन.
विविध वेगवेगळ्या पुरस्काराने देखील आपण सन्मानित आहात. थेट जनतेशी नाळ आपण जोडून ठेवलेले आहेत. ज्यावेळेस आपण जनतेमध्ये जातात त्यावेळेस जनतेच्या प्रतिक्रिया काय येतात आपल्याकडे?
जनतेच्या प्रतिक्रिया तुम्ही जे म्हटलं विविध पुरस्कारांनी आपण सन्मानित आहात, त्याच्यातच तो सन्मान जो मिळाला तो जनतेच्या याच्यातूनच त्याची दखलच माध्यमांनी घेतली म्हणूनच तो पुरस्कार मिळाला. त्याच्यामुळे नक्कीच जनतेची सेवा करण्यात मला खूप आनंद वाटतो. मी जेव्हा जनतेत जातो तर प्रत्येकाला वाटतं की हा आपला माणूस आलेला आहे आणि त्यांचं कुठलंही काही असलं तर ते आपल्याशी निसंकोचपणे बोलतात, मांडतात. आणि मी पण कधीच असा कुठल्याही याच्यात न हे करता की कुठलंही छोटं असो मोठं असो काम जे माझ्याच्याने होण्यासारखं असलं तर मी ते सोडवण्याचा प्रयत्न करतो. माझ्याच्याने होण्यासारखं नाही, जे वरिष्ठ कोणाच्या अधिकारात असेल तर नक्कीच मी पाठपुरावा करतो आणि त्याला न्याय देण्याचा प्रयत्न करतो.
आगामी निवडणुकीत जनतेने जर आपल्याला भरभरून आशीर्वाद दिले तर आपल्या डोळ्यासमोर कोणकोणती विकास कामे असणार आहे?
विकास काम म्हटलं तर आता मध्यंतरी सांगितल्याप्रमाणे काही दळणवळणाच्या काही बाबी राहिलेल्या आहेत, काही रस्त्यांच्या शिवारातल्या रस्त्यांच्या बाबी आहेत, विजेचे प्रश्न आहेत या ठिकाणी. आता शासनाचं एक धोरण आहे की येणाऱ्या काही वर्षात दिवसा शेतकऱ्यांना वीज देणार आहे आणि ते काम लवकरात लवकर आपल्या गटात करून घ्यायचं आणि शेतकऱ्यांना दिवसा बारा तास कशी वीज मिळेल यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. तुम्ही मध्यंतरी सांगितल्याप्रमाणे रोजगाराचे प्रश्न आहेत आणि विशेष म्हणजे सगळ्यात महत्वाचं केंद्र आणि राज्य शासनाच्या प्रत्येक घटकांकरता योजना असतात विविध आणि जे लाभार्थी असतात तर त्यांना त्या योजनांकरता खूप काही पाठपुरावा करावा लागतो, हेळसांड होते त्यांची, ते कागद इकडे फिर तिकडे फिर. मी नक्कीच ज्या ज्या योजना ज्या ज्या घटकांकरता आहेत त्या योजना त्यांना कशा मिळतील, त्याकरता त्यांची पायपीट होणार नाही आणि त्यांना सुलभतेने त्या योजना मिळवून देण्यासाठी एक खास काहीतरी एक व्यवस्था निर्माण करेल आणि प्रत्येक घटकाला त्या योजना पोहोचवण्यासाठी प्रयत्न करणार.
नुकतंच आरक्षण जाहीर झालेलं आहे, गावभेट दौरा असेल किंवा थेट जनतेमध्ये जाणं असेल, काय आपल्या संकल्पना जनतेच्या आणि आपल्या काय सुसंवाद घडतो?
आरक्षण जाहीर झालं आणि तसं माझी उमेदवारी ही लोक आग्रहस्तव झालेली आहे. आमचा जो खर्डा गट आहे या गटात गेल्या अनेक वर्षांपासून देवळा नगरपंचायतमध्ये राहणारे काही लोक तिथं उमेदवारी करता येतात आणि खेड्यातला माणूस कुठं पुढे येत नाही किंवा त्यांना येऊ दिलं जात नाही असं म्हटलं तर चालेल. परंतु यावेळेस सर्व खेड्यातील जनतेची अशी इच्छा होती की आपल्या खेड्यातला कोणीतरी सक्षम माणूस पुढे आला पाहिजे, आपल्या वेदना ज्याला कळतात तो माणूस आपला लोकप्रतिनिधी झाला पाहिजे. ह्या इच्छेपोटी अनेक लोकांनी मला येऊन लोकांनी मला येऊन भेटले आणि मला आग्रह धरला की तुम्ही सक्षम आहात, तुम्ही अभ्यासू आहात आणि तुम्ही या गटात उमेदवारी केली पाहिजे आणि त्यांच्या आग्रहाखातर मी उमेदवारी करतो आहे. आणि मी जेव्हा उमेदवारीची चाचपणी करताना फिरतो त्यामुळे एकदम उत्स्फूर्त प्रतिसाद मला जनतेचा मिळतो आहे. त्यांच्या चेहऱ्यावरून दिसतोय, ते स्वतः नुसता निरोप जरी दिला की बा आपल्याला यायचंय आपल्याला भेटायला, तरी ते स्वतःहून बाकी चार लोकांना सांगून जमा करतात. अतिशय चांगला प्रतिसाद आहे.
काय वाटतं आपल्याला, ही जी निवडणूक आहे ही जनशक्ती विरुद्ध धनशक्ती होऊ शकते का?
नक्कीच होऊ शकेल, कारण या ठिकाणी अनेक मातबर या निवडणुकीत उतरण्याच्या तयारीत आहेत, परंतु लोकांनी एक चंग बांधलेला दिसतोय की लोकांना त्यांचा समस्यांची जाण असणारा सर्वसामान्य कुटुंबातला माणूस ह्या ठिकाणी गेला पाहिजे, जेणेकरून आपल्याला सहज त्याच्याकडे जाता येईल, आपल्या समस्या सोडवता येतील. त्याच्यामुळे लोकांनी पण चंग बांधलेला आहे की कितीही धनशक्तीवाला आला तरी आपण या गोष्टीला सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी पाठवायचं नाही.
धन्यवाद सर. लोकशाही एटीन न्यूज मध्ये आपण सामील झालात, आपला बहुमूल्य वेळ लोकशाही टीव्हीला दिलात त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. तुमच्या सर्व टीमचं मनपूर्वक आभार आणि सर्व प्रेक्षकांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.